महायुतीने जाहीर केलेल्या योजनांमुळे महाराष्ट्राचे दिवाळे निघत नाहीत का? कागवाडचे आमदार राजू कागे यांचा सवाल. गणपतराव पाटील दादांसारख्या चांगल्या व्यक्तीला निवडून देण्याचे केले आवाहन. कर्नाटक सरकारने निवडणुकीमध्ये दिलेल्या सर्व आश्वासनांची पूर्तता केली आहे. भाजपाने काँग्रेसच्या पंचसूत्री जाहीरनाम्यावर टीका करून कर्नाटक राज्याला दिवाळखोरीत काढण्याच्या या योजना आहेत अशी टीका केली होती. पण काँग्रेसने सर्व आश्वासनांची पूर्तता केली आहे. कर्नाटकच्या या योजनांची कॉपी करून महायुतीचे सरकार आता विविध योजना जाहीर करीत आहेत. मग महायुतीने जाहीर केलेल्या या योजनांमुळे महाराष्ट्राचे दिवाळे निघत नाहीत का, असा सवाल कागवाडचे आमदार राजू कागे यांनी केला. जात पात, हिंदू मुस्लिम काहीही न पाहता एका चांगल्या व्यक्तीच्या मागे राहण्याची भूमिका ठेवलात तर तुमचे जीवन चांगले करू शकता. यासाठी गणपतराव पाटील दादांसारख्या चांगल्या व्यक्तीला निवडून द्या, असे आवाहनही त्यांनी केले. गौरवाड येथे गावातून पदयात्रा काढण्यात आली. ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महिलांनी विविध ठिकाणी औक्षण करून गणपतराव पाटील यांचे स्वागत करून औक्षण केले आणि शुभेच्छा दिल्या. यावेळी स्वाभिमानीचे कार्यकर्ते सलाउद्दीन मुजावर यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश करून कार्यकर्त्यांसोबत आपण काम करणार असल्याचे सांगितले. सत्तार पटेल यांच्या अध्यक्षतेखाली कॉर्नर सभा घेण्यात आली. सुरेश गोरवाडे, बाबासाहेब नदाफ आदींनी मनोगत व्यक्त केले. श्री दत्त कारखाना संचालक विश्वनाथ माने, भैयासाहेब पाटील, बशीर कोल्हापुरे, नवाज कोल्हापुरे, भरत कांबळे, दाऊद चौगले, आप्पासो सबने, मल्लाप्पा धनगर, निलेश मळवाडे, मिथुन मळवाडे, बाळू हिप्परे, बापूराव बापू पटेल, दिशान पटेल, नवीन पटेल, बापूसो पटेल, संजय अनुसे, पद्याकर देशमुख, शिवराज पाटील, विजयकुमार चौगले, गणेश पाखरे, शशिकला वाडीकर यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी कागवाडहून दत्तात्रय कदम.